नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti P Y Q सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण मराठी विषयासाठी महत्त्वाचे जे काही लेखक, साहित्य आणि त्यांचे जे काही टोपण नावे आहेत त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, तर पहिल्या या ठिकाणी बघा, ते पूर्ण चित्रलिपीमध्ये आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला व्यवस्थित एकदम काय लगेच लक्षात या ठिकाणी चांगल्या प्रकारे राहतील. बघा, त्या ठिकाणी क्वेश्चन बी पुढे आपण ऍड केले ते पुढे पाहूच. बा पहिल्या ठिकाणी बघा, हा छावा, छावा या ठिकाणी काय पुस्तक आहे, याचे लेखक कोण आहेत बघा, कादंबरी लेखक कोण आहे, शिवाजी सावंत हे आहेत. लक्षात या ठिकाणी बघा की चांगल्या प्रकारे तुम्हाला लक्षात राहील. पुढे पहा ठिकाणी एक गोलपीठ हे सुद्धा काय झाले पोलीस भरतीला पीवायक्यू ला विचारलेलेच आपण या ठिकाणी काय मत्ती महत्वाचे काही ठिकाणी घेतलेले आहेत. लक्षात घ्या. गोलपीठ म्हणजे कोणाच्या का नामदेव ढसाळ याच्यावरती सुद्धा काय झालं ते पोलीस भरतीला पीवायक्यू ला प्रश्न आलेला आहे. लक्षात घ्या. कुठला गोलपीठा, गोलपीठा काय झालाय नामदेव ढसाळ यांचं आहे. लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी ए I T, A I T सुद्धा वी स खांडेकर यांची अत्यंत महत्वाची कादंबरी आहे. लक्षात घ्या. वी स खांडेकर यांची हा काय कादंबरी आहे ययाती, अत्यंत महत्वाची आहे. लक्षात घ्या. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही पुस्तक, डायरेक्ट पुस्तक आपण चित्रलिपीमध्ये घेतले, लक्षात राहील. भालचंद्र नेमाडे सुद्धा अत्यंत महत्वाचे व्यक्तिमत्व आहेत. लक्षात घ्या. यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्रातले चार असे लेखक आहेत, त्यातले हे लेखक कोण आहेत, भालचंद्र नेमाडे आहेत. लक्षात घ्या. पुढे बघू, यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता दोन हजार चौदाला. कुठल्यासाठी, हिंदू जगण्याचे एक समृद्ध अडगळ यासाठी त्यांना काय झालं त्या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. अजून दुसरी कुठली कादंबरी त्याची, कोसला अत्यंत महत्वाची कादंबरी आहे. नंतर बिडार, झोल, हुल, कुठली हुल अत्यंत महत्वाच्या कादंबऱ्या आहेत. लक्षात घ्या त्यांच्या दोन चार जेवढ्या लक्षात ठेवा की तेच आहे, तर तेच तुम्हाला या ठिकाणी काय वारंवार त्यांनी काय केलं एक्झामला विचारले जातात, तेच पडतात. लक्षात घ्या. बा सनातन ही कादंबरी कोणी लिहिली आहे विचारले, काय सनातन ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे लक्षात घ्या. पहिला शरणकुमार लिंबाळे, लक्ष्मण माने, नामदेव ढसाळ आणि का दया पवार या ठिकाणी दिलेत. बघा त्या ठिकाणी काय असणार आहे, सनातन कादंबरी कोणाची, सना शरणकुमार निंबाळे यांच्या या ठिकाणी आहे. लक्षात घ्या. तर बाकीचे एक्सप्लेनेशन बघू, चार ऑप्शन सुद्धा आपण एक्सप्लेनेशन चांगल्या प्रकारे आपण ब-, बघणार आहोत. बा-, पहिले शरणकुमार लिंबाळे म्हणजे कोण, सनातन ही कादंबरी आहे लक्षात त्यांची. नंतर लक्ष्मण माने यांची कोणची, उपरा लक्षात घ्या. लक्ष्मण माने कोणची, उपरा कादंबरी. दया पवार यांची बलोद, हे सुद्धा बऱ्याच वेळा ही जी कादंबरी आहेत ना, लक्ष्मण माने, उपरा, दया पवार बऱ्याच वेळा पोलीस भरतीमध्ये विचारले, वारंवार विचारले, तेच काय करतात बऱ्यापैकी रिपीट सुद्धा होतात, कारण अत्यंत महत्वाचे आहेत. नामदेव ढसाळ यांची कोणची, या सत्तेत जीव रमत नाही तूही येता कची, तूही येता कची हे अत्यंत महत्वाची नामदेव ढसाळ यांची कादंबरी आहे. लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी वि स खांडेकर, काय दिखात विष्णू सखाराम खांडेकर अत्यंत महत्वाचे आहेत. लक्षात घ्या. वि स खांडेकर यांना सुद्धा काय ज्ञानपीठ पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. लक्षात घ्या. यांची कुठलं ए I T कादंबरीलाच काय झालं या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. लक्षात घ्या. यातले दुसरे व्यक्ती आहे ते ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले. बघा, हृदयाची हाक हे सुद्धा त्यांचं महत्वाचं पुस्तक आहे. लक्षात घ्या. हिरवा चाफा हे सुद्धा त्यांचं महत्वाचं बुक आहे. लक्षात घ्या.
पुढे पहा ठिकाणी विंदा करंदीकर हे सुद्धा अत्यंत महत्वाचे व्यक्ती आहेत. लक्षात घ्या या ठिकाणी विंदा करंदीकर यांना सुद्धा या ठिकाणी काय झालं, ज्ञानपीठ पुरस्कार यांना मिळालेला आहे. लक्षात घ्या या ठिकाणी. त्यांच्या पुस्तक या ठिकाणी स्वेदगंगा महत्वाचं पुस्तक आहे त्यांचं त्यांचं स्वेदगंगा. नंतर कुठला आला मृदगंध, बरोबर. मृदगंध नंतर कुठला आला राणीचा बाग, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं त्यांचं पुस्तक आहे. लक्षात घ्या. नंतर अमृत अनुभव या ठिकाणी दोन चार पुस्तक महत्वाचे आहेत त्यांचे. या ठिकाणी पुढं नंतर कोण कुसुमाग्रज म्हणजे काय विष्णू वामन शिरवाडकर हे अत्यंत महत्वाचे व्यक्ती सुद्धा या ठिकाणी आहेत. त्यांनाच काय कुसुमाग्रज असं टोपण नाव त्यांचं आहे. लक्षात घ्या या ठिकाणी. सत्तावीस फेब्रुवारीचा आपण काय करतो, त्यांचा महाराष्ट्र काय मराठी भाषेचा गौरव दिन या ठिकाणी साजरा करत असतो. लक्षात घ्या. त्यांची त्यांना सुद्धा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात घ्या. कोणची त्यांची कादंबरी महत्वाची, विशाखा हे अत्यंत महत्वाची त्यांची कादंबरी आहे या ठिकाणी. लक्षात घ्या. अत्यंत I am P कादंबरी विशाखा, यालाच ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा त्यांना मिळाला होता. नंतर कोणचे त्यांचे जीवन लहरी हे अत्यंत महत्वाचे, म्हणा जाईचं कुंज हे सुद्धा महत्वाचे पुस्तक आहेत त्यांची. पुढे या ठिकाणी अजून श्रीमान योगी कोणाचं पुस्तक या ठिकाणी, श्रीमान योगी कोणाच्या या ठिकाणी रणजित देसाई यांचं आहे बघा ठिकाणी तुम्ही पाहू शकता. श्रीमान योगी कोणाच्या या ठिकाणी पुस्तक कोणाचं आहे, रणजित देसाई यांचं आहे. लक्षात घ्या. व्यवस्थित तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात पुस्तके राहतील जातात बघा. जसे पुस्तक आहे तेच आपण या ठिकाणी ॲज it is घेतले चित्रलिपीमध्ये. या ठिकाणी संभाजी कादंबरी कोणाच्या ठिकाणी बघा, विश्वास पाटील हे सुद्धा वारंवार विचारली जाणारी कादंबरी लक्षात घ्या. बऱ्याच वेळा इतर स्पर्धा परीक्षा बरोबरच काय होतं पोलीस भरतीला सुद्धा या ठिकाणी विचारले जातात. लक्षात घ्या या ठिकाणी. पुढे पहा ठिकाणी शिवाजी सावंत, शिवाजी सावंत हे कुठले कोणाच्या बघा ठिकाणी मृत्युंजय, शिवाजी सावंत चेंज कादंबरी कुठले मृत्युंजय, मृत्युंजय कादंबरी अत्यंत महत्वाची आहे, पाहू शकता तुम्ही. कर्ण आहे, कर्णाच्या ह्याच्यावरती काय झाले कादंबरी आहे ती. बा बलूत कोणाचे दया पवार यांची कादंबरी, कोणाची दया पवार यांची कावळ्याची गोष्ट आहे. लक्षात घ्या ठिकाणी बलूत कोणा दया पवार यांचं बुक आहे. पुढे ठिकाणी याच्यावर महानायक सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे. ठिकाणी पुढे महानायक ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? रणजित देसाई दिले, भालचंद्र नेमाडे, नास इनामदार आणि विश्वास पाटील. लक्षात घ्या कोणाचे विश्वास पाटील यांची कादंबरी आहे. लक्षात घ्या. तर पुढे बघू अजून विश्वास पाटील यांचे कोणचे महानायक अत्यंत महत्वाची कादंबरी, नंतर संभाजी अत्यंत महत्वाची कादंबरी आहे, पागीरा, नटन, महासम्राट हे सुद्धा महत्वाच्या कादंबऱ्या विश्वास पाटील यांच्या आहेत. तर रणजित देसाई यांच्या कादंबरी आता स्वामी आपण महागत पाहिलंच होतं फोटोमध्ये. नंतर श्रीमान योगी सुद्धा आता आपण काय रिसेंटली पाहिलं होतं बघा, कोणाचे रणजित देसाई यांच्या कादंबरी आहेत. तर बॅटिंग बघा नास इनामदार कोणचे कोणचे आहे बघा, राऊ, शहेनशहा, झेप हे काय अत्यंत महत्वाच्या कादंबऱ्या नास इनामदार यांच्या आहेत. लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी भालचंद्र नेमाडे यांचं कुठला आहे कोसला अत्यंत महत्वाची कादंबरी आहे. हिंदू जगण्याचे एक समृद्ध अडगळ हे सुद्धा कोणाचे भालचंद्र नेमाडे यांची कादंबरी आहे. बा एका ह्याच्यामध्ये सर्व एक्सप्लेनेशन या ठिकाणी बऱ्यापैकी होऊन जातं. बा तेच काय करतात पुढे अजून त्यावरच काय करतात क्वेश्चन करतात, त्यामुळे त्यांच्या इतर कादंबऱ्या सुद्धा बघणं गरजेचं आहे. हिंदू जगण्याचे एक समृद्ध अडगळ ही कादंबरी कोणी लिहिलेली, कोणाची तर भालचंद्र नेमाडे यांची आहे. लक्षात घ्या.
पुढे एक्सप्लेनेशन आता बाकीचे नसणार कशा आहेत ते बघा. रंगनाथ पठारे, शिवाजी सावंत, भालचंद्र नेमाडे आताच पाहिलं, हिंदू जगणे समृद्ध आडगळ. शिवाजी सावंत यांची कुठची पहा ठिकाणी ही कोणची मृत्युंजय कादंबरी लक्षात, कोणची मृत्युंजय हे कर्णाचे युगंधर हे सुद्धा अत्यंत महत्वाची कादंबरी आहे लक्षात घ्या. कोणाची? शिवाजी सावंत यांची आहे. ब रंगनाथ पठारे हे काय मराठी भाषेचे कोणाचे जे अभिजात भाषा दर्जा मिळाला त्या दोन हजार बारा समितीच्या ठिकाणी काय अध्यक्ष होते होते किती दोन हजार बाराला समिती स्थापन केली होती. त्यांचे कुठला चक्रव्यूह अत्यंत महत्वाचे, चिन्मय चतकोर हे सुद्धा महत्वाचे त्यांचे कादंबरी आहेत लक्षात घ्या. ठीक आहे. पुढे पहा ठिकाणी फकीरा, फकीरा ही कोणाची कादंबरी कोणी लिहिलेली आहे लक्षात घ्या. कुणाची? अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी आहे लक्षात घ्या. अण्णाभाऊ साठे यांची फकीरा महत्वाची. नंतर शिवाजी सावंत यांची कुठलं छावा आपण पाहिलं होतं जसं मृत्युंजय, तसं हे जर वारंवार आहे त्याच्यावर एक्सप्लेनेशन घेतलं का होतं तुमचं चांगल्या प्रकारे याच्यावर रिव्हिजन सुद्धा होऊन जाईल लक्षात घ्या. नंतर कुठलं युगंधर हे महत्वाचे का छावा, मृत्युंजय, युगंधर हे कोणाच्या? शिवाजी सावंत यांच्या अत्यंत महत्वाच्या कादंबरी आहेत, मोस्ट I M P. Pu La Deshpande यांच्यावर सुद्धा मत येत प्रश्न येतात बरे. बटाची चाळ, नंतर कुठलं आपुलकी, नंतर उरलं सुरलं, कुठलं गणगोत अत्यंत महत्वाच्या पु ल देशपांडे यांच्या कादंबरी आहेत लक्षात घ्या. पुढे साने गुरुजी यांच्या बा कादंबरी श्यामच्या याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा तुम्हाला पी वाय क्यू विचारले, बटाटी चाळ, नंतर कुठले साने गुरुजी श्यामच्या याच्यावर सुद्धा तुम्हाला पोलीस भरतीला प्रश्न विचारलेला आहेत लक्षात घ्या. या ठिकाणी स्वामी, स्वामी कादंबरी कोणी लिहिलेली आहे? स्वामी कादंबरी कोणी लिहिली तर रणजित देसाई यांनी लिहिलेली. कोणी? स्वामी आता आपण रिसेंटली पाहिलेच होतो मागं बघा. तुमचे तोंड पाठ या ठिकाणी काय चांगल्या प्रकारे साहित्य होऊन जाते. रणजित देसाईंची कोणचे? स्वामी लक्षात घ्या. व्यंकटेश माडगुळकर तर कोणच्या यांची? बनगरवाडी, नंतर काळी आई, नंतर हस काय हस्ताचा पाऊस हे कोणाच्या कादंबरी आहेत? व्यंकटेश माडगुळकर यांच्या आहेत. विवा शिरवाडकर यांचे कुठलं आहे बघा, नट सम्राट हे अत्यंत महत्वाची कादंबरी आहे विवा शिरवाडकर यांची. बघा हे काय टोपण नावे महत्वाचे आपण काही ठिकाणी घेतलेले आहेत बघा. दिवाकर म्हणजे नाट्यछटाकार या ठिकाणी पाहू शकता. कोण आहेत? शंकर काशीनाथ गर्गे. गर्गे एवढा गर्गेला कोणाला लक्षात ठेवा ट्रिक मध्ये दिवाकर आणि काय नाट्यछटाकार असं लक्षात ठेवा या ठिकाणी. पुढे पहा ठिकाणी गीत गीत रामायणकार म्हणजे कोण आहे? गदिमा असं म्हटलं जातं. कोणाला म्हणतं? माडगुळकर यांना. गजानन दिग दिगंबर माडगुळकर, गजानन दिगंबर माडगुळकर यांनाच काय म्हटलं जातं? गीत रामायण गदिमा यांना असं म्हटलं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांचा फोटो. कवी ग्रेस, ग्रेस म्हणजे काय असते या ठिकाणी बघा, द्राक्ष असतं लक्षात ठेवा. ग्रेस म्हणजे काय? द्राक्ष लक्षात घ्या. इंग्लिशमध्ये ग्रेप्स असं म्हणतो आपण, ग्रेप्स त्यालाच काय म्हणतात? गोड असते बरं, त्यालाच गोड घाटे असं म्हटलं जातं. बघा गोड घाटे या ठिकाणी बघू शकता. कवी ग्रेस काय माणिक सीताराम गोड घाटे, असे ट्रिक लक्षात ठेवू शकतो. पुढं कवी संजीव, कवी संजीव काय? कृष्णाजी गंगाधर दीक्षित. कोण आहे कवी संजीव? कोण आहे?
कृष्णाजी गंगाधर दीक्षित हे महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. पुढे पहा ठिकाणी रानकवी. रानकवी कोणाचे आहेत बघा? नादो महानोर. नादो महानोर म्हणजे कोण या ठिकाणी झालं बा? बघू शकतो मी इथं रानकवी असं त्यांना टोपण नाव आहे, लक्षात घ्या. पुढं माधवानोज. माधवानोज कोण आहेत बघा या ठिकाणी? काशीनाथ हरी मोडक. कोण आहेत? काशीनाथ हरी मोडक या ठिकाणी कोण आहेत? माधवनोज असं त्यांना म्हटलं जातं. पुढे बघा छोटा छोटा गंधर्व. छोटा गंधर्व कोण आहे? सौदागर नागनाथ गोरे. सौदागर नागनाथ गोरे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चित्रामध्ये, छोटा गंधर्व असं त्यांना म्हटलं जातं. पुढे पहा ठिकाणी विनायक. विनायक म्हणजे कोण आलं? विनायक जना जनार्दन करंदीकर म्हणजे कोण आलं? तुमचे विनायक आलं. नावावरून त्या ठिकाणी त्यांना दिलेलं, लक्षात घ्या. हे विनायक जनार्दन करंदीकर. पुढे पहा माधवानोज म्हणजे कोण आलं? काशीनाथ हरी मोडक. काशीनाथ हरी मोडक म्हणजे काय ठिकाणी काय माधवानुज या ठिकाणी हे लक्षात, त्यांचं टोपण नाव आहे माधवानुज. या ठिकाणी आपण काही माती महत्त्वाचे लेखक, साहित्य आणि टोपण नावे जे काही घेतले त्या ठिकाणी आपले संपले आहेत, लक्षात घ्या. आणि पुढे या ठिकाणी आता आज आपण या ठिकाणी पार्ट वन घेतलेला आहे, तर पार्ट टू, थ्री, फोर ठिकाणी काय लवकरच चॅनल सुद्धा त्या ठिकाणी अपलोड होतील. तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लेक्चर अपलोड टाक करताच या ठिकाणी काय तुम्हाला नोटिफिकेशन याची मिळून जाते, लक्षात घ्या. Thank you.